हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज मी तुमच्यावर एक व्हिडिओ शेअर करते, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी आज सांगते की म्हणजे जेव्हा आपल्याला कामांची खूप घाई असते, गडबड असते, आपल्याला कुठेतरी जायचं असतं, पण कामं पण सगळी वेळेत व्हायला असते आणि एखादा तो दिवस असा असतो की ज्या तो दिवस एक महत्त्वाचा असतो. म्हणजे जसं की बघा आज गुरुवार आहे, आज गुरुवार म्हणजे महत्त्वाचा दिवस असतो. तर मग अशा वेळी आपण कामं कशी लवकरात लवकर करू शकतो? तर बघा आता कसं आहे, आता आपल्याला कुठे जायचं आहे म्हटल्यावर आपल्याला नॅचरल आपण थोडं लवकर उठलं तर ते आपली कामं लवकर होतात. जसं आता बघा आज मी पण मला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे मी आज लवकर उठली. त्याच्यामुळे उठल्यानंतर आपण पहिलं काय असतं की आपल्याला घरातल्या ना जे फॅमिली मेंबर उठतात त्यांना पहिली चहा लागते. मग याच्यासाठी मग आंघोळ करून सगळी कामं आपली स्वतःची उरकून घेऊन पहिली आधी शेगडीची पूजा करून घ्यायची, जेणेकरून मग आपण त्याच्यावरती नंतर जेवण वगैरे लवकर करू शकतो. कारण बरेच लोक आधी जेवण वगैरे करतात, नंतर शेगडी साफ करून पूजा करतात. मला ते आवडत नाही, कारण आपण सुरुवातच जर करणार असो तर चांगल्याने करावी. तर इकडे बघा मी शेगडीची पूजा करून घेतली. त्यानंतर आता देवपूजेसाठी जी फुलं लागणार आहे, कारण फुलं घरात आणून ठेवली होती, तर मग सगळीच फुलं आपल्याला लागत नाही, मग जेवढीच आपल्याला पाहिजे तेवढीच फक्त फुलं काढली तर आपला वेळही वाचतो आणि पूजा करताना आपल्याला त्रासही होत नाही कोणती फुलं घालायची काय घालायची. त्याच्यामुळे बघा जेवढी मला फुलं आता पूजेसाठी लागणार आहे तेवढीच फुलं मी आता काढून घेतली. मग असं असं केल्यामुळे वेळही आपला वाचतो. तर अशा प्रकारे बघा मी फुलांचं पण मॅनेज करून ठेवलं. म्हणजे आता बाकीची फुलं आपण फ्रीजमध्ये ठेवायची. आता सध्या गरमी आहे तर तुम्ही काढून बाहेर ठेवलात तर ती फुलंही लवकर खराब होतात. तर जेवढीच पाहिजे तेवढी काढून घेतली. त्याच्यानंतर सगळे झोपले होते तोपर्यंत म्हटलं चला देवाऱ्यातलं आपण साफ करून घ्या, कारण आज गुरुवार होतं. कारण देवारा पूर्णपणे मी उजळवते आज, देवांना वगैरे उजळवते, पूर्ण देवारा साफ करते. म्हटलं ती झोपले तोपर्यंत आपण ही कामं करून घ्या, कारण आपण बराच असा वेळ आहे ना जो मॅनेज करू शकतो, ज्याच्यामुळे आपला देवपूजा वगैरे सगळी कामं वेळेत होतात आणि आपल्याला बाहेर जायचं असेल तर तेही आपण करू शकतो. तर अशा प्रकारे बघा तिकडे मी गॅसची पूजा झाली, देवाचं सगळं सामान काढून ठेवलं आपल्याला पूजेसाठी काय लागणार. आणि इकडे म्हटलं आता चला देवारा सगळा उजळवायचा आहे देव आपल्याला, तर म्हटलं सगळे संपूर्ण आता तो देवारा साफ करायला घेतला. असं केल्याने काय होतं माहिती आहे, आपला बराचसा टाइम वाचतो आणि आपली पूजा वगैरे पण आपण करू शकतो. तर बघा आता आता देवाराची सगळी साफसफाई करून घेतली, देव उजळायला काढून ठेवले. आता एका बाजूला चहा करत ठेवला आणि एका बाजूला आता मी ठरवलंय की आपल्याला काय करायचंय. आता तुम्हाला जर एखाद्या दिवशी कुठे जायचं असेल तर मेनू हा तुमचा फिक्स असला पाहिजे की आपल्याला काय करायचंय.
तर आज मी ठरवलं होतं की वरण भात आणि आपण भरली कारली करायची. तर बघा एका साईडला मी कुकर लावला आणि एका बाजूला चहाचं करायला घेतलं. आता हेच दोन्ही होत होते तोपर्यंत म्हटलं आपल्याकडे वेळ असतो, तर त्या वेळेमध्ये आता काय करायचं. तर एका बाजूला आपलं चहा होतो, एका बाजूला आपलं वांग आपली सॉरी कारली मी हे केली, उकडायला ठेवली. तर आता त्याच्यानंतर मला करायची होती डाळ. तर त्याच्यासाठी मी आता डाळीची जी काही तयारी असते करायची, म्हणजे जे आपल्याला फोडणीला लागणार, कारण कुकरलाच डाळ लावायची होती. असे छोटे छोटे कुकर असतील ना घरामध्ये तर आपली कामं लवकर होतात, वेळही वाचतो. तर इकडे ह्या दोन गोष्टी करत ठेवल्यानंतर तिकडे मी सुरुवात केली ते डाळीच्या फोडणीचं, जे ज्याच्यासाठी आपल्याला जे सामान लागणार ते कटिंग वगैरे करायला. ते सगळं करून नंतर मग मी गेली देवाची भांडी उजळून घेतली, कारण बाकीचे मेंबर झोपले होते तोपर्यंत मला ही कामं करणं गरजेचं होतं, कारण मी लवकर उठून हे ठरवलं होतं. कारण बघा आपल्याला जेव्हा कुठे जायचं असतं तेव्हा तो वेळ असतो ना, हा प्रत्येक घरातल्या त्या स्त्रीला करावा लागतो मॅनेज. कारण जर तुम्हाला जेवण वगैरे करून जर जायचं असेल तर थोडं एक म्हणतात ना झोपेचं थोडंसं ताळतंत्र आपल्याला सोडावं लागतं, थोडीशी झोप कमी करून ह्या गोष्टी कराव्या लागतात. आणि जर तुम्ही तसं केलं तर बऱ्याचशा गोष्टी मॅनेज होतात वेळेमध्ये. तर इथे बघा आता माझी डा इकडे झालं, तिकडे देव उजळून झाले. त्याच्यानंतर माझं एक रोजचं काम आहे, कितीही उशीर होऊ दे, किती काय होऊ दे, पण मी पाच ते दहा मिनटं काय ना पण पेपर उघडून बसणार. आणि त्याच्यामध्ये अगदीच काहीच नाही तर म्हणतात ना एक लमसम म्हणजे आपलं काय आलंय रोजचं आपल्याला माहिती असायला पाहिजे की जगात काय चाललंय, ॲटलिस्ट आपल्याला थोडंफार तरी नॉलेज हे असायला पाहिजे. तर मी रोजचं माझं पेपर वाचणं आणि तिथे बसून एक ग्लास पाणी पिणं हे माझं रोजचं ठरलेलं आहे. आणि त्यावेळी बघा ढगा मी ढग बघत होती, कारण ढगामध्ये ना एक आकृती तयार होत होती, तर ते का एका लहान बाळाला आईने अंगावर घेतलं अशी ती आकृती तयार होती, त्यामुळे मी एकदम नि निरखून बघत होती ते. ते सगळं माझं झालं. त्याच्यानंतर मी आली, त्याच्यानंतर बघा जी मी कारली उकडत ठेवली होती ती काढून घेतली आणि त्याच कुकरला परत डाळ लावली. आणि त्याच्यानंतर आता आमच्याकडे उठायला मेंबर सुरुवात झाली, त्यामुळे नाश्त्याची तयारी करून घेतली एका बाजूला. आणि आता सध्या पाण्याचा वेळ हा बदललेला आहे, त्याच्यामुळे पाणी आलं होतं तर ते पाणी भरून घेतलं. आणि हे सगळं करून झाल्यानंतर, कारण बरीचशी कामं माझी सगळी झाली होती घरातली, त्याच्यामुळे मला देवपूजेला वेळ भेटला. आणि हे सगळं करेपर्यंत दहा वाजले, त्यामुळे मला देवपूजा करायला अगदीच व्यवस्थित असा टाइम भेटला आणि मनाप्रमाणे पूजा करता आली. आणि जेव्हा पूजा आपल्या मनाप्रमाणे होते ना, खरंच सांगते मनाला खूप समाधान वाटतं. आणि आता तर मला म्हणजे गावी गेल्यामुळे माझं हे पूजा करायचं किंवा हे सजवायचं सगळं असं राहून गेलं होतं. त्याच्यामुळे आता मुंबईत जेव्हा आली त्याच्यानंतर खरंच सांगते खूप दिवसांनी अशी सागर संगीत पूजा करायला भेटली, त्याचा एक आनंद वेगळा होता. भले बाहेर जाण्यासाठी उशीर होत होता तरी पण जसं मला पाहिजे तशीच मी पूजा केली. आणि ती पूजा जेव्हा आपण मनापासून करतो ना, मग ते खरंच आपल्या मनालाही खूप समाधान वाटतं. तर आज अमावस्या पण होती, त्याच्यामुळे बघा उंबरठ्यावर हळदीचं लेपनही केला. तर तुम्ही म्हणाल ताई एवढा वेळ काढला, तर जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला मनापासून करायची असेल ना तर त्याच्यासाठी आपल्याला वेळ हा काढावाच लागतो. तर बघा हळदीवरचं लेपन केलं, पितरांसाठीचा पण दिवा बघा प्रज्वलित केला आहे, कारण अमावस्या ही काल चालू झाली होती आणि आज संपणार होती संध्याकाळपर्यंत, तर मी तीही पूजा करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो जरा कामानिमित्त.
तिकडनं आलो, आमची मॅरेज ॲनिव्हर्सरी होती, सो घरच्या घरी ती सेलिब्रेट केली. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण मुंबईत आलो आहे, त्यामुळे आता मुंबईचे व्हिडिओ चालू होतील. चला तर मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.